पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्ला पंचायत समिती गणातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पुरस्कृत उमेदवार अश्विनीताई अमोल भेगडे यांच्या प्रचाराला आता वेग आला असून त्यांना मिळणारा प्रतिसाद हा लक्षणीय आहे. कार्ला पंचायत समिती गणातील उमेदवार अश्विनी अमोल भेगडे यांच्या पांगोळी प्रचारामध्ये महिलांचा सहभाग आणि महिलांचा मिळणारा प्रतिसाद हा खूपच उल्लेखनीय दिसून आला.
माऊली, काय सांगाल, अश्विनीताई अमोल भेगडे यांच्या प्रचाराला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय असणार आहे?
कार्ला पंचायत समिती गणाच्या अपक्ष उमेदवार की ज्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षानं पुरस्कृत केलेलं आहे, अशा सौभाग्यवती अश्विनीताई अमोल भेगडे यांचा प्रचार या गणामध्ये अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आणि भव्यदिव्य स्वरूपामध्ये प्रचार सुरू आहे. आजचा हा प्रचार आज या पांगोळी गावामध्ये या ठिकाणी होत असताना ग्रामस्थांचा अतिशय चांगला प्रतिसाद आणि या ठिकाणी अश्विनीताईंचं स्वागत सर्व ग्रामस्थांनी केलेलं आहे आणि म्हणून एकंदर अतिशय चांगलं वातावरण या निमित्ताने इथं दिसत आहे. आणि म्हणून मी सर्वांना आवाहन करतो की सौ अश्विनीताई अमोल भेगडे यांचं जे चिन्ह आहे कबशी, या कबशी चिन्हावरती ते चिन्हाचं बटन दाबून आपण त्यांना भरघोस मताने विजयी करावं अशी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
कार्ला पंचायत समितीतून सौ अश्विनी ताई अमोल भेगडे या उमेदवारीला उभे राहिलेल्या आहेत. तरीही पांगोळी गावातील सर्व ग्रामस्थांनी त्यांना कबशी या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
पारेख असोसिएट्स, लोणावळ्यातील जमीन खरेदी विक्री व्यवसायातील एक विश्वासार्ह व नामांकित असं नाव म्हणजेच पारेख असोसिएट्स. कुठल्याही जमीन खरेदी विक्रीसाठी विश्वासपूर्ण कामासाठी आजच आमच्याशी संपर्क साधा. मोबाईल क्रमांक 9823078183 व 8010790379. पारेख असोसिएट्स. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका व फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.